नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा pm किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत एकूण 6000 रुपये. विमा रकमेबाबतही शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आज समजून घेणार आहोत की खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा होणार आहेत का, जर होत असतील तर कोणत्या योजनेच्या माध्यमातून होणार आहेत, सोबतच पीक विम्याचे पैसे देखील शेतकऱ्यांना मिळणार आहेत का, संपूर्ण उलगडा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूयात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी फेब्रुवारी महिना दिलासादायक ठरणार आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान योजना यांचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट एकूण 6000 रुपये जमा होणार आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी मदत ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्यात pm किसान योजनेचा 22वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार असून या अंतर्गत 2000 रुपये दिले जातील. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 8व्या आणि 9व्या असे 2 हप्ते एकाच वेळी देण्यात येणार आहेत. या योजनेतून प्रत्येकी 2000 रुपयेप्रमाणे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. परिणामी दोन्ही योजनांचे मिळून 6000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. दरम्यान pm किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण असणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलेले नाही त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने ऑनलाईन किंवा नजीकच्या सेवा केंद्रावर जाऊन eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. यासोबतच फार्मर ID असणेही बंधनकारक करण्यात आले आहे. फार्मर ID नसलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ID काढण्याची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले होते. दुसरीकडे खरीप हंगामातील पीक विम्याच्या रकमेची शेतकरी अद्याप वाट पाहत आहेत. रब्बी हंगाम जवळपास संपत आला असतानाही अनेक भागांत खरीप हंगामाचा विमा अजून मिळाला नाही. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात तब्बल 87,134 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. या शेतकऱ्यांना सुमारे 152 कोटी रुपयांची विमा रक्कम मिळणे अपेक्षित आहे. प्रशासनाकडून विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झाल्याचे सांगण्यात येत असून ती लवकरच पूर्ण होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. एकूणच pm किसान, नमो शेतकरी आणि पीक विमा या तिन्ही माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळण्याची शक्यता असून येणारा काळ शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरेल अशी अपेक्षा आहे.